गिरीश महाजन यांनी केलेल्या वक्तव्यात सत्यता आहे. उद्धव ठाकरे गटातील, शरद पवार गटातील आणि काँग्रेसमधील कार्यकर्ते हे कंटाळलेले आहे. कुठला झेंडा हातात घ्यावा हे संभ्रमाचे वातावरण त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे ते लवकरच शिवसेना असो की भाजपा कोणत्याही पक्षात जाऊन स्वाभिमानाने राहतील, असं मंत्री गिरीश महाजन यांनी दहा पंधरा दिवसात महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप होणार असल्याचं भाकीत केलं होतं. यावर शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
गिरीश महाजनांनी जे वक्तव्य केलं आहे की पंधरा दिवसामध्ये भूकंप होणार आहे, तेरा तारखेला भूकंप होणार आहे, यातमध्ये सत्यता आहे. या पक्षातल्या उबाठा गटातले असतील, राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, तेथील कार्यकर्ते कंटाळलेले आहेत. आता ते संभ्रम अवस्थेत आहेत. नेमकं आम्ही कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घ्यायचा आहे आणि म्हणून त्यांच्यात असलेली अंतर्गत ज्या नाराजग्या आहेत त्या आता बाहेर येतील. त्यांना हे लोक ईडीचं नाव देतील, म्हणजे गेले ते गद्दार, ते धोकेबाज, त्यांना ईडीचा धाक होता, असे सगळे वाक्य हे वापरणार आहेत. परंतु कार्यकर्त्यांनी सुद्धा, इतर पक्षाच्या कार्य नेत्यांनी सुद्धा हे मनोमन ठरवलं आहे की आता या लाथाळीमध्ये बसण्यापेक्षा आपण एक आपल्या स्वाभिमानानं इतर पक्षात जाऊन, मग ते शिवसेना असो का भाजपमध्ये जाऊन आपण आपल्या स्वाभिमानानं जगावं, म्हणून हा मोठा भूकंप ह्या तेरा तारखेनंतर होईल.
म्हणजे काय समजायचं? एन सी पी, काँग्रेस, उरलेली शिवसेना, असे कोण कुठे काय येणार आहेत असं काही
उरलेले शिवसेनेचे तर कधी तयार आहेत, एका पायावर तयार आहेत ते. आता यांना जे काही त्यांनी दाखवत आलेले आहेत, चॉकलेट ज्या दिलेलं आहे, दहा तारखेला शिंदे पाय उतार होणार, मग आपलं सरकार येणार, मग आपण पुन्हा तुम्ही सा थांबा, वाट पहा, पंधरा लोकांमध्ये सरकार आणता येते. हे जगातलं आठवं आश्चर्य आहे यांचं. पंधरा लोक राहिले तर कसं सरकार येईल आणि कसं चालेल हे काहीही कल्पना विलास करू शकतात. स्वप्न दाखवण्यामध्ये लोक पटाईत आहेत. पंधरा लोकांचं हे सरकार स्थापन करणार आहेत आणि म्हणून तरीही काही लोकांनी थांबा, ठीक आहे ना, दहा तारखेची वाट पाहू. दहा तारखेला जेव्हा यांची वाट लागेल त्या टायमाला खऱ्या अर्थानं हे सगळेजण शुद्धीवर येतील.
नाही, पण कोण कोण येणार आहे काय असेल ना?
आहे ना नावं सगळे आता डिक्लेअर कशाला करू द्या बिचाऱ्यांच्या ह्याच्यावर कशाला आणखी नंतर त्यांना बी कस्टडी, त्यांच्याही मागं आणखीन आणखीन काय त्यांचे ते पंटर राहतील.
हं.
हे न करता त्यांना एक दहा तारखे जाऊ द्या, दहा तारखेला सगळं चित्र स्पष्ट होईल. तुम्हाला सांगतो, ही लोकसभा आणि विधानसभा या पक्षाकडं उमेदवार राहतील का नाही ही सुद्धा शंका आहे.
बर. अ, तुम्ही म्हणाले की जगातलं आश्चर्य, कारण पंधरा लोक शिल्लक आहेत, पण अ, काटे फासे कधी नेहमी फिरत असतात इकडे तिकडे तिकडे इकडे, असं तुम्ही कुठल्या मुद्द्यावर म्हणताय की ठाम?
अहो निकाल लागला की पंधरा लोक त्यांना अपात्र एक तर व्हावं लागेल किंवा पक्ष इतर जॉईन करावं लागेल, आणि आमच्या पक्ष जॉईन करण्याशिवाय त्यांना पर्याय नाही. हे साधं गणित आहे.
अपात्रतेचे घ्यायचं आहे, सर्टिफिकेट घ्यायचं आहे का पक्षांतर करायचं आहे हे तातडीने त्यांना लक्षात येईल.
पण त्यांच्यासोबत काँग्रेस एन सी पी आहेच ना.
काँग्रेस एन सी पी त्यांचा विषयच कुठं राहिला. त्यांना फोडायला आता आमचा संजय राऊत मजबूत आहे. ते का आम्ही सुपारी संजय राऊतला दिलेली आहे. आताही तुम्ही पाहिलं तर राष्ट्रवादीमध्ये असलेले जे काही दोन चार चेहरे आहेत असं ते मानतात, त्यांच्यामध्ये जे काही वादविवाद चालू आहे, म्हणून काल एका त्यांच्या माजी नेत्यांनी सुद्धा सांगितलं की कॉ राष्ट्रवादी फोडायला आता इतरांची गरज नाही, ते आपसातच फोडतील फुटतील आणि त्यांचं पुन्हा कोणत्या पक्षात जातील, मला वाटतं लवकरच त्यांचंसुद्धा काँग्रेसमध्ये विलिनीकरण होईल की काय अशी शंका वाटायला लागली.